यांचं ऑर्डर मारायला चालू आहे.
एक साथ में आप 50-60 आदमी खा सकते हैं.
60 आदमी बैठ. क्या ऑर्डर मार रहे हैं अभी?
चिकन बिरयानी.
चिकन बिर्याणी का? ठीक आहे, चिकन टाकलं. पीस येतात बघा 400 रुपयाला आणि हांडी मजबूत मोठी आहे. आणि नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आता सध्या आलेलो आहे पण हॉटेल साई एकविरेला आलेलो आहे. बघू शकता, हा बोर्ड साई हॉटेल, हॉटेल साई एकविरेचा आहे. आणि आपण आज अचानक प्लॅनिंग झालं, दुपारची वेळ आहे आणि आपण जेवण्यासाठी आलेलो आहे. फॅमिली पुढे गेलेली आहे आपली. हे बघू शकता त्यांचं हॉटेल साई एकविरा. आणि आपण आतमध्ये जाऊन बघणार आहे ह्यांचं हॉटेल कसं आहे आणि थोडक्यात त्याचा रिव्ह्यू जाणून घेणार आहे. आणि किचन वगैरे पण बघू आपण, बघायला भेटतंय का आपल्याला, काय बघायला भेटतंय आणि यांची बसण्याची व्यवस्था कशी आहे, सिटिंग अरेंजमेंट किती आहे यांचं, तसेच अजून कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत आणि जेवायला काय काय भेटतं, स्पेशल काय भेटतं. इथं मे बी अस्सल आगरी कोळी जेवण इथे लावली आपली. इथे हे बघू शकता हॉटेल साई एकविरा, हॉटेल नाकवाच्या पाठीमागे आहे बरोबर. हे आता आज चाललेलो आहे आपण सध्या. गाड्या वगैरे लागल्यात, आता दुपारची वेळ आहे तरी इथं गाड्या वगैरे लागल्यात बऱ्यापैकी. इकडे झोपडे टाईपचे आहेत, पलीकडे टॉयलेट दिले त्यांनी आणि इकडे 3 झोपडे आहेत. आणि इथून एंट्री, 3 हाटमधून एंट्री करायची आपल्याला. इकडे 2 टेबल दिले, साधारणतः 8 लोक बसू शकतात इथे. मस्त केलेले यांनी, मचान टाईप. इकडे पण 8 लोक बसतील अशी व्यवस्था आहे इथे. म्हणजेच की इथे 8 11 आणि 16 24 लोक इकडे बसू शकतात. इकडे बाहेर सुद्धा दिले यांनी. चला मित्रांनो, आपण खाली चाललोय, किचन बघू यांचं. हे सेल्फी पॉईंट आणि इकडे आपण वरती बसलेलो आहे आणि इकडे यांचं बिलिंग काउंटर आहे आणि किचन वगैरे आहे. आपण ते किचन बघूया. आपण किचनमध्ये एंट्री देतात का आपल्याला बघूया, ते विचारू त्यांना आणि जाऊ. आणि इकडे पण काहीतरी, इथे पण साधारणतः आतमध्ये बघा हे कौलाचं केलेलं आहे यांनी. थोडीशी जागा इथे बसण्यासाठी. इथे एक टेबल, 2 3, इकडे हात दिले त्यांनी फोटो वगैरे काढण्यासाठी. हो हो, हे त्यांनी फोटोसाठी यांनी बनवलेलं आहे इथे. फोटो वगैरे तुम्ही काढू शकता इथे. इकडे मस्त तुळस लावलेली आहे. खाणारे पिणारे बसू शकतात इथे, बघू शकता. इथे काउंटर आहे, बिलिंग काउंटर. तर चला किचनमध्ये एंट्री करूया आपण. पूर्ण चिरा दगड वापरलेला आहे. किचन क्या ऑर्डर मार रहे हैं अभी?
चिकन बिर्याणी.
चिकन बिर्याणी का? हे काय चिकन टाकलं? इकडे चणा गार गेले ना. हा मोठा चणा आहे आणि हा छोटा गावठी चणा. यात आता चाललंय आपलं हलवायचं. किचन यांचं छोटं आणि मस्त आहे. यांचा रेट रोटी आहे 20 रुपयाला रोटी आहे, तांदळाची भाकरी 20 रुपयाला आणि चपाती 25 रुपयाला यांची. आणि आम्ही यांचं तवा मारायला चालू आहे. क्या है? हाँ,
चावली.
क्या है?
चावली.
चवळी चवळी. अच्छा, चवळी चवळी का?
समझ रहे हो?
अच्छा, स्टाफ का खाना है क्या ये?
मसाला काय?
काय काय नाही, आपण कुठं मसाले वापरलोच नाही आता. नाही, ते सिक्रेट मसाला असतं ते प्रत्येक ह्याचं सिक्रेट मसाला असतात. ये फुल है क्या बिर्याणी?
हा, फुल.
फुल है ना? थोडा स्टाईल मारा. इकडे भट्टी आहे यांची. क्या है इधर?
तंदूर रोटी है सर.
तंदूर रोटी. कोयला.
इधर क्या मच्छी बिच्छी फ्राई होता है क्या इधर?
मच्छी या चिकन तवा.
मच्छी और चिकन, चिकन तवा और मच्छी इधर फ्राई करता है. अच्छा अच्छा, बोम्बिल तवा, सुरमई तवा वगैरह सब. अच्छा, पापलेट तवा भी है.
हाँ, पापलेट तवा भी है.
अच्छा, स्पेशल क्या है? पापलेट तवा, सुरमई तवा. अच्छा, ठीक. आणि इकडे असं झोपड्या टाईपचं आहे. हे बघा, झोपड्या टाईपचं आहे इथे. कोंबडा वगैरे लावला यांनी. आणि इकडे <clears throat> खाली असा व्ह्यू आहे एकंदरीत हा. आणि इकडे छोटीशी जागा आहे यांची.
आणि निघालो मग.
साई एकविरेचं हे चंबू. आणि इकडे आपण वरच्या अंगाला आलो आहोत. आणि हे लोकेशन तुम्हाला सांगतो, आपला जर तुम्ही पाठीमागचा व्हिडिओ तुम्ही बघितला असाल, पाठीमागचा म्हणजे तुम्ही याचा नाकवाचा, तर हॉटेल नाकवाच्या पाठीमागच आहे साई एकविरा म्हणून आहे हॉटेल. व्हिडिओ चालू. तर मित्रांनो, आपल्या इथे चना गार्गिल आलेलं आहे. चना गार्गिल ट्राय करतोय. चना गार्गिल बघू शकता हा, पुढे घे जरा कॅमेरा. चना गार्गिल बघू शकता हा, मस्त छान आहे, छान आहे. 5 पैकी 5.
ही आमची श्री बघा इकडे. श्री हाय कर. हा, साई एकविरा ह्या हॉटेलमध्ये आपण पहिल्यांदाच आलोय. बघूया कशी टेस्ट आहे काय ते. आणि आम्ही इथं वरती मचानच्या इथे वरती बसलेलो आहोत. हे बघा,
असं मागायला कॅमेरा
आम्ही साई एकविरेच्या इथे आलेलो आहे पहिल्यांदा. बघूया आता इथल्या जेवणाची टेस्ट कशी आहे, सांगूया तुम्हाला. एकदम कडक आहे, टेस्ट चांगली आहे.
असंच कर. हा, असं कर. असं मिसेसला असं माहिती पडलं की संक्रांत काल झाली ना, त्याच किंक्रात काहीतरी खात नाहीत. पण परत अशी माहिती भेटली तिकडूनच की बाबा संक्रांत झाली, खाल्लं तर चालतं. म्हणून त्यासाठी मग आम्ही एकदम नॉनव्हेज प्रेमी आहे, एकदम उत्साहित होऊन आम्ही आता सध्या ऑर्डर केलेलं आहे. पापलेट केलं आहे, पापलेट तवा फ्राय, आणि त्याच्यानंतर कोळंबीचा रस्सा केला आहे आणि तांदळाच्या भाकरी केल्या त्याच्यासोबत. तर आपली ऑर्डर येत आहे, पापलेट येणार आहे. एक पापलेट आपण खाणार आहे आणि बघू पापलेट जर क्वालिटी चांगली असेल ना तर आपण जिताडा पण आपण एक करणार आहे. जिताडा तवा फ्राय आहे ना, तो पण आपण ऑर्डर करणार आहोत आणि बघणार आहे यांच्या पापलेटची कशी टेस्ट आहे. तर इकडे एकंदरीत इकडे आमचं बायकोचं चाललंय ताव मारायचं. आणि तर आलेली आहे, बघू शकता. पापलेट आलेलं आहे आपला. पापलेट आहे ना ये?
प्लेट है.
पापलेट और वो क्या कोळंबी का?
कोलंबी.
अच्छा, कोळंबी का वो.
कोलंबीची कढी.
बोंबलाची, आपला कोळंबीची करी ना?
हाँ.
कोळंबीची करी आहे इथे. ह्यात आपल्या हे आहेत
तांदळाची भाकरी.
तांदळाची भाकरी.
तांदळाच्या भाकऱ्या आणि हे पापलेट असं अशा स्वरूपात आलं बघा, तुकडे तुकडे आले ते, असे छोटे छोटे स्लाइस. कितना पीस रहता है इसमें हंडी पे?
8 पीस रहे.
8 पीस ना? कितने का आता है ये हंडी अपना ये?
प्रॉन्स करी 400 का है.
400 रुपये का ये 8 पीस आता है ना इसमें?
जी.
अच्छा, हे 8 पीस येतात बघा 400 रुपयाला आणि हंडी मजबूत मोठी आहे आणि मे बी हे 4 जण लोक खाऊ शकतील हे.
हे हे का हे का हे का.
आम्हाला जास्तच होणार. आम्ही ह्यातलं आता पार्सल वगैरे करू आम्ही, बघू आता हे. आणि सुरमई हे 500 रुपये का ना सुरमई अपना? ये पापलेट है ना?
पापलेट. पापलेट 500.
पापलेट तवा कभी से आप काम करते इधर?
वो 4 महीने 6 महीना हो गए सर.
6 महीने हुआ.
6 महीना हो.
अच्छा, अभी कैसा रिस्पॉन्स है इधर?
अच्छा है, ठीक है.
ठीक है ना?
जी.
कितना लोग खाना खा सकते हैं इधर एट ए टाइम?
अभी एक साथ में आप 50-60 आदमी खा सकते हैं.
60 आदमी बैठ सकता है, बैठने की व्यवस्था है?
आराम से, आराम से, आराम से, आराम से.
सकता है, बैठने की व्यवस्था है. अच्छा, रात को कितने बजे तक चालू रहता है होटल ये?
रात को 12:30 बजे लास्ट है.
12:30 बजे लास्ट रहता है, उसके बाद बंद होता है.
उसके बाद बंद हो जाता है.
और सुबह?
सुबह अपना खाना चालू हो जाता है 12 बजे से.
12 बजे से?
12 बजे से खाना चालू होता
अच्छा, मतलब 12 बजे से लेकर रात को 11-12 बजे तक चालू रहता है ना?
है. जी जी.
ओके, आपका नाम बता दीजिए.
मेरा नाम मोहम्मद फारूक हुआ.
मोहम्मद फारूक साहेब होते आणि हे आपल्याला ऑर्डर दिली यांनी.
जी.
तर चला आपण आता ट्राय करूया. पापलेट त्याचे स्लाइड केल्यात बघा, छान आहे पापलेट. पण कोळंबी कोळंबी यांनी केलेली आहे अशी मस्त. ट्राय करतो कोळंबी. पुढे घे कोळंबी. पीस बघू शकता मोठे मोठे. जेवणाच्या क्वालिटी छान आहे यांची, मस्त आहे. रस्सा खूपच टेस्टी आहे. पापलेटचा सुरमई आलेलं आहे, सुरमई बघू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन कोण असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून नवीन येणारा व्हिडिओ आपणाला सर्वात प्रथम दिसेल. तर भेटूया अशाच नवीन कंटेंटसोबत, तोपर्यंत टाटा, बाय बाय.
Oh my God! Wow!